पहा की आपली मेथी किती हिरवीगार अशी घरी तयार केलेली असते आणि स्वच्छ आपल्या बाजूचे हवे. मीठ आहे ना चवीनुसार घालायचं, कारण मसाल्यामध्ये ऑलरेडी आमच्याकडे मीठ असतो, त्यामुळे इथे जेवढा मीठ मला हवं तेवढं मी वापरलेलं आहे. हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. तर असे सकाळचे काम असतात. इकडे मी टाकले आत्ता सकाळच्या भाजीला पूर्वी अशा पहिला परतून घ्यायचं मस्तपैकी यांना आणि मग यांची भाजी करायची. आमचं रेग्युलरचं वाटण वापरून मी भाजी करते, मस्त लागते, टेस्टी अशी लागते. तर हे चालू आहे माझं इकडं. इकडे मेथी साफ करते, मस्त अशी छोटी छोटी मेथी भेटली. मला असं वाटलं की कसुरी मेथी पण बनवते, पण नाही, ह्या वेळेला छोटी मेथी आणली. आणि इकडे काय करते, मेथीची पानं बाजूला करते, देठं बाजूला करते. आम्ही मेथीची देठं पण घेतो. ॲक्च्युली देठं नाही घेतली ना त्याची भाजी व्यवस्थित लागत नाही, तर मी देठं पण घेते आणि मेथी पण घेते. आणि मेथीची पानं ही मी बाजूला काढते. कसुरी मेथी पण होते किंवा पराठे पण करता येतात, तर मुलं बाजूला काढून घेते. आणि इकडे देठं म्हणजे काही सगळीच मेथीची पानं काढणार नाही, थोडीशी काढून घेते. मग मेथीची भाजी करू त्यावेळेला पण त्याच्यात लागतात ना, त्यासाठी. तर असं असतं, सकाळची काहीशी गडबड चालू असते. इकडे सकाळी उठल्यावरती छान असे ना ह्याला डॉट डॉट पडले पाहिजेत असे आपल्याला हे दाणे छान भाजून घ्यायचे. तर मी नक्की दाखवते तुम्हाला की तुरीच्या दाण्यांची आमटी पण तुम्ही करू शकता, रस्सा, किंवा तुम्हाला सांगू त्याचं ना वाटून ना मस्त असं आमच्याकडे म्हणतात थंडीतून प्यायला रस्सा, आपण सूप करतो ना त्या टाईप सूप पण मस्त होतं याचं वाटून. तर ते पण खूप प्रचंड आवडतो. नंतर आता मी भाजी करते. तुम्हाला माहिती आहे आमच्याकडं काय रेग्युलर वाटण तर असतं, खोबरं, कांदा, जे धने वगैरे आपण ते भाजतो, ते मसाले मिक्स केलेला. तर त्याच्यामध्ये कोथिंबीर असेल तर कोथिंबीर घ्यायची, रेग्युलर हवं असेल, आत्तासाठी वाटण बनवायचं असेल तर मग हे वाटण याच्यामध्ये घालायचं. आपलं तिखट मसाले जे आहेत तेच टाकायचे. इतका टेस्टी होतो ना, बघा एकदा करून, भारी लागतो. एक चमचाभर इथे तेल टाकून घेतलं आहे मी. हे दाणे पहा किती मस्त भाजले गेलेत आणि आपण चमचाभर तेल घातला होता ना, त्यामुळे खूप छान दिसतात आणि भाजले पण खूप छान जातात. खाऊन पाहायचं, मस्त कुरकुरीत लागतात. हे पाहता जिरं घातलं तेलामध्ये, गॅस बारीक ठेवून घ्यायचा करून डायरेक्ट लाल मिरची पावडर, गरम मसाला, हळदी आणि हे दाणे.
या पद्धतीने घालायचे. आता इथे घालायचं आपल्याला हे खोबरं, कांदा यांचं वाटण. मस्त असं मिक्स करून घ्यायचं. आता इथे वापरायचं आपल्याला पाणी, मीठ. पहा किती मस्त दिसायला दिसते. छान शिजवून घ्यायचं आपल्याला. त्याच्यासाठी टाकायचं आहे पाणी इथे. आणि हे आता आपल्याला मस्तपैकी शिजवून घ्यायचे. आपण ते तेलावरती फ्राय करून थोडेसे भाजून घेतलेत ना, इतके सुंदर टेस्ट उतरते ना, नक्की करून पहा. मीठ आहे ना चवीनुसार घालायचं, कारण मसाल्यामध्ये ऑलरेडी आमच्याकडे मीठ असतो, त्यामुळे इथे जेवढा मीठ मला हवं तेवढं मी वापरलेलं आहे. हे पहा किती मस्त असं आणि दाणे पण इतके भारी शिजलेत ना, पहा तुम्ही रश्श्यामध्ये पूर्ण फुटलेले, इतके भारी लागतात ना. तुम्ही पण नक्की करून पहा अशा पद्धतीने. साधा सिंपल असा तुरीचा रस्साही तुम्ही याच्यामध्ये जास्त पाणी ठेवून रस्सा करू शकता किंवा हीच भाजी तुम्ही घट्ट करू शकता. इतकी मस्त लागते बघा. चमच्याच्या साहाय्याने जरी आपण दाबून घेतले ना तरी ते मस्त फुटतात, इतके मस्त शिजलेत. तर चला व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करा. Bye bye. हे पहा इकडे झालेली आहे तुरीची आमटी. आणि मी म्हटले ना मेथी मी साफ कशासाठी सकाळ सकाळ करते, तर ते चपाती पण झाले. आणि मग हे जे चपातीचा तवा गरम असतो त्यावेळेला आपल्याला ही मस्त अशी मेथी टाकून ना कसुरी मेथी तयार करता येते. इतकी मस्त होते ना, आपण घरचे अवेलेबल करून पहा. बाहेरची विकतची आणण्यापेक्षा आपण धुवून वगैरे साफ करून जी गोष्ट वापरतो ती बाहेर थोडीच मिळते का आपल्याला. तर जो चपातीचा आपला राहिलेला चपाती झाल्यानंतर तवा असतो त्याच्यावरती ही अशी सोडून द्यायची, म्हणजे गॅस बंद करायचा थोड्या वेळाने, मस्त अशी कुरकुरीत होऊन जाते. नक्की करून पहा. तर चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असं असतं माझ्या सकाळची कामाची गडबड. चला तर आपण बाकीची कामं पण आवरून घेऊया. आज आहे देव दीपावली आहे आज, तर चला बाकीची पण तयारी आता करून घ्यायची. तर ह्या असं असतं माझ्या सकाळची कामांची गडबड. तर आणि अशी मग झाली चपाती वगैरे की असं किचनचा ओटा साफ करून घेते. म्हणजे कोणतंही काम करायला आल्यावरती तिथं पसारा नको लागलेला, या पद्धतीने करत असते मी सकाळचं. आता बाकीच्या कामांना आपण इथे सुरुवात करून घेऊया. अशी छान अशी अलटीपलटी करायची. आणि आता हे जरी आहे तर मस्तपैकी कुरकुरीत होत जातं आहे बघा.
असे तर काही करपून घ्यायचे नाही आपल्याला, पटापट उलटी करत जायचे, असं पलटी मारत. आता काय झालं, माझ्याकडे आत्ता टाईम नव्हता म्हणून मी कापडवरती धुतल्यानंतर काढली नाही, त्यामुळं ही लगेच मला याच्यामध्ये वापरावी लागली. तर हे असं थोडंसं ना धुतल्यानंतर कापडवर ठेवायची, कापडाने मस्त चोळून पुसून काढायची आणि मग तव्यावरती टाकायची. मस्त आपली कसुरी मेथी घरची तयार होते. पहा तुम्ही, मस्त सुगंध येतो तिचा आणि कशामध्येही आपण वापरू शकतो. पहा की आपली मेथी किती हिरवीगार अशी घरी तयार केलेली असते आणि स्वच्छ आपल्या जसे हवे तसे आपण ही घेऊ शकतो, धुवून जसे हवे तशी साफ करून कापडने पुसून. तर या पद्धतीने नक्की तुम्ही पण करून पहा. असे मी रेग्युलरली घरी जेव्हा लागते तेव्हा मी करून ठेवते. आता मेथी कशी स्वस्त येते ना हिवाळ्याच्या दिवसात, तर थंडीच्या दिवसामध्ये मेथी घ्यायची आणि मग अशा किंवा आपण सांगू पंख्याखाली ही मेथी कुठे कुठे आपली राहिली असेल ना अशी ओळी, तर ती बाजूला करायची. हे पहा, असं ओलं कुठं राहिलं असेल ते बाजूला करून घ्यायचं. बाकी आपली मेथी मस्त अशी कुरकुरीत मी आता चोरून घेतली हाताने. तर या पद्धतीने तुम्ही पण करा घरच्या घरी अशी मेथी तयार. तर अशी मी करून ठेवते किंवा पंख्याखाली पंख्याच्या वाऱ्यावरतीही तुम्ही वाळवू शकता, हवेवरतीही वाळवू शकता. जर आपल्या गॅलरीमध्ये ऊन असेल किंवा उन्हाचे ठिकाण असेल तर त्याच्यावरती काय करायची, ताटामध्ये पसरवायची, कापड टाकायचं आणि ठेवून द्यायचं. पण जाड कापड टाकायचा, एकदम उन्हाचा ताव नाही तिला लागला पाहिजे, मग तिचा कलर चेंज होतो. जर उन्हामध्ये आपण वाळवली ना तर तिचा कलर चेंज होतो. हे असं मस्तपैकी आम्ही म्हणून तव्यात करते. तव्यात केलं ना तिचा वास पण तसाच राहतो आणि तिचा कलर पण चेंज होत नाही. 6-11 वाजेपर्यंत माझं सकाळचं काम असतं. कुठं चालले, कुठं गेला <laughs> हे बा, हे आता हिचं झालंय आवरून, तर याचं पण आणि झाली चपाती भाजी खाल्ली दोघांनी पण. आणि आता चाललंय याचं कॅडबरी खातोय ही कुरकुरी, त्याला लय आवडते. मग आता रात्री पप्पाच उशिरा येतात त्याचे, तवसर तो जागा असतो, काही नाही पप्पा खाऊ आणतील खाऊ आणतील, मग ते आणलं ना रात्री देत नाही, मग असं हे सकाळी त्यांना फोडून एक एक देते. ते सगळं झालेलं आहे माझं किचनच्या ओट्यापासून सगळं कामं, म्हणजे फक्त माझं राहिलेलं आहे ते धुणं राहिलेलं आहे, कारण असं इकडं हे असं किचनचा ओटा आत्ताच उदाहरण साफ थोडाफार करून जाते. थोडीशी भांडी आहेत, थोडं आवरल्यानंतर आता मुलांना खायला प्यायला घातल्यानंतर हे अशी कामं राहतात. बाकी फरशी वगैरे आता सगळंच झालेलं आहे. हे आजचं असं उंबरा पूजन झालेलं आहे, कारण आजचाही.